तू सगळं पुन्हा पुन्हा मला तुला करायला पाठवते नाचायला नाही अगं मला नाचा हौस आहे का मला अंगामध्ये कळा ना करा, नाना कळा रंगळा असल्यामुळे माणसं बोलावत्या अडचण दिला आता तुझंच घे आज पन्नास वर्ष झाली पण तुला कुणी बोलावली तशाच नाचायला फुकट गेला की नाही जन्म सगळा तर बरोबर तुझं एवढं भांडण काय म्हणजे असं करत नाही तर तमालगिरांचा मेळावा भरव अधिवेशनामध्ये ठराव मांड आणि मध्ये घाल आता कसं म्हणली थंडावा मिळेल माझ्या जीवाला आधी चार ती जुनी झाली हे आहे तर चालच्या नावाने हिट तरी काळी ओढलीच ना तिकडला आगीचा डोंबाला होतोय बघ अलो का माझीच म्हणजे चाळ जर पेटली ना तर खायचं काय तुला बँकात सोन्यासारखी नोकरी हाय की सोण्यासारखे काय नोकरी लावली दोनशे रुपये पगार तुम्ही महिन्याचा साडे साडेन्यान रुपये तपकरी करता होत्या किंमत होत नाही पुस्तकाचं नाव करू नको पुस्तक म्हणजे इधवत आहे तुला सांगून काय फायदा मी धरून जगामध्ये जे काही चार पाच विद्वाल येत ना त्याला पुस्तकाची खरी किंमत काढलेली आणि एकदा बँक दौडा पडू दे पुस्तकाची सगळी किंमत वसूल पण दरवडा पडत नाही तो कुठं वाहत काय हे करू लागत काय ठेवलं बँक ऑफ दरोडा बघ मी वेळा वाचलाय बँक ऑफ दरोडा पण दौड पडल तर ना बँक उपाशी दौड घालतो कोण रोज विचार करतोय आज जोडं पडेल उद्या जोरं पडेल आज पडल उद्या जोडं पडेल अच्छा अरे आपलं नशिबच भांडू तर कर, काय काय करणार भांडून मग तू हे ऐकून ठेव यापुढे या, या बँकेवरती कधीही दरोडा पडणं शक्य नाही पडलंच पाहिजे मी गॅरंटी देतो म्हणजे तू दरोडा घालणार आहेस का मी कशाला घालून तत्वज्ञान सांगतोय की तांदूळ सा म्हटलं की खाना तसं बँक म्हटलं की दरोडा पडलाच पाहिजे हो त्याशिवाय शोभा नाही कसली शोभा शोभा म्हणजे आता बघा बाय साहेबांचं कपाळ किती चांगलं आहे पण त्याच्यावर कुंकाची टिकली नसेल तर त्या बाई साहेब आता साहेबाचं नाक का नाही पण त्याला शिरमूड नाही काय पेटवायचे छोट्या आता साहेब ओरड नाही कशाला हे कॉमन सेन्स ची गोष्ट सांगतो बघा आता हिंदी पिक्चर मध्ये जर फायटिंग नसेल तर शोभा आहे का तशी बँकेला दौड्या शिवाय शोभा नाही बघा भगवान त्यांनी म्हटलेच आहे की दाका डाली तेरी बनसी बरोबर बाज झालं तो तत्वज्ञान नितीनला घेऊन शाळेत जा अजून बँकेत बरीच कामं पडल्यात लवकर ये बरं अहो ऐकलं का तुमचं काय राहिलं असेल ना तर घेऊन जा परत यायला न परवा घालतात गेले होते कोटने घालता गेले मी नेऊन दिला हो छोट्या ए पण काय रे हो? तुला खरंच वाटत की या बँकेवर दरोडा पडेल म्हणून तुम्ही असा मला प्रश्न काय सांगा बघू कारण तुमचं वाचन आणि शिक्षण एकदम कमी हो त्यामुळे असं वाटतं हे बघा ना हे वाटा बँक ऑफ दरोडा उर्फ बँक मॅनेजरचा खून पहिल्याच पानात खून झाला आहे पुरत वाचून नका तुम्ही आता मला सांगा मॅनेजरचा खून म्हणजे बायको घेतू आणि पोला बे वर्षी हे बेटा बेटात सर वर्गात जाऊन बसायचं बाई जी धिंग घरात दिलाय हा डब्तर विसरला घरामध्ये शाहू शाहू थांबायच मी तुला घेऊन जायला येईल आणि मधल्या सुट्टीत डबात खायचा चिंचा औळ बोर कुलपी मध्ये काही खायचं नाही हा अरे शाळेत फेरीवरच बंद केला पाहिजे तुमची कम्प्लेंट करतो पोलिटीस मे जाऊन समजा కలకులుదందం నకటమామందందందిలా నిలాదిలాత్తామిలా. ఆందలాగులుదిలుది. నాగేగుదదిలుదిలుదిలాది. नारळ कस दीड रुपया डझन एक, एक। हा एकच म्हणतोय मी एक बघ नारळ कोण दाबून बघतो नारळ दाबायला अगं नारळ हालून बघायला लागतो असा हा बघ पाणी कुठे पाणी तरी म्हणलं टुनटून कशी झाली दीड किलो ये दोन किलो नारळ किलो नाही दोन नारळ चारांच्या मिरच्या कोथमीर फुकट मिरची हा आलं फुजी घाल पाच <laughs> <काई साला रह? laughs> का? पैसे काय हा नोट मारली मारली तुझी कोण मारणार नोट अरे आणलीच नसतील देवा शे होती एवढ्याच नोट कोणीतरी मारली मारली, तुझी नोट मारते आज मी इथं सहा वर्ष धंदा करतोय माझी नोट नाही मारली नोट नाही मारली माझ या रकमाचं बघ रकमा आज तू किती वर्ष धंदा वर्षा करतेस वर्ष करतीस ना मारली आहे कुणी वाटलं जातो कोण आणि माझी नोट मारली म्हणजे काय नकळ मारली म्हणून मी असा नोट मारून देतो काय आता पण कुणी नोट मारले असेल एवढे तुझी नोट मारली

हे बघा तुझी नोट तुला परत पाहिजे ना तर माझ्या समोर गुडगट्टे घास आणि पदर पसरून मला म्हण मल। स्वप्न सुंदरी मैना राणी तुझ्या घरी मी भरतो पाणी माझी शंभराची नोट मला परत दे जलम भर मी तुझा गुलाम होऊन रे चल गुडगट्टे आणि असं बोल तुझ्या समोर मी गुडगट टेकू त्यापेक्षा तुझ्या नोट वाळून फेकून दे आता कशाला रडती हजार वेळा सांगितलं की पैसे बँकेत ठेवा म्हणून पण तुम्ही लोक सुधारणार नाही ना। किती पैसे होते पाचशे रुपये कुठं दुसरीकडे ठेवलं नव्हतं पर्स मध्ये होतं एका पर्स या ट्रांकड ठेवली होती मला माहिती तुमच्या पैशावर कोण हात मारत होते कोण हाय तो निस्त नाव सांग तुम तुला तुम्हा आजीव ते त्याचा काय उपयोग नाही आई तुला ह्यांच नुकसान होईल आणि दोन पैसे नाही तर ते बी जायचे बिचाऱ्यांचे पण मी आता काय करू हे रडणं बंद करा आणि माझा ऐका मी देते पैसे तुम्हाला पण एका आठीवर कुठल्या उद्याच्या उद्या बँकेत चला आणि पहिलं खातं उघडा आम्ही बी येतो मी बी येतो खातं उघडायला आजकाल माझे बी पैसे लई फिरला जायला लागल्यात

अंगाला हात तर लावून बघ जा नाही तुझ्या चिंध्या केल्या तर नावची मैन आहे माझ्या चिंजा करायला सात लागते तुला तमाशात नाही तीड जमलीची फार तू घाची तू